सगळ्यात मोठा USP सांगायचा कोर्सचा तर मराठीमधनं शिकवतो आपण, साध्या सोप्या मराठीमधून.
अरे वा, मस्त.
आता कसं होतं की काही टर्म्स ज्या असतात त्या इंग्लिश असतात, ज्याला मराठी शब्द करायला गेले तर ते खूप जड होतील, पण रुळलेले शब्द असतात जे आपल्याला हां बोलीभाषेतले एक्झॅक्टली.
हो. हो, खरंय. बोली भाषेत आपल्या असतात सगळे. हां.
सो ते आपला जो सिलेबस आम्ही जो देतो तर तो इंग्लिश मराठी मिक्स लँग्वेजमध्ये आहे. जिथे इंग्लिश आवश्यक आहे तिथे इंग्लिश, आणि जे थिअरी पार्ट आहे जो आपल्याला बोलताना किंवा वाचताना सोपा वाटेल तर तो मराठीमध्ये.
हं. अच्छा.
लाईव्ह क्लास आपण प्रोमिनंटली मराठीत घेतो, कारण खूप जणांची रिक्वायरमेंट असते की ते हेवी इंग्लिश झेपत नाही आणि कदाचित जवळची वाटते.
बरोबर. आणि मराठी कशी अशी जवळची आपली भाषा वाटते.
हां, सो ते आपल्याला साध्या सोप्या भाषेत हा USP आहे की आपल्याला ते सहजतेने समजलं पाहिजे.
मस्त. फारच छान.
आणि कार्ड शिकण्यासाठी मी जसं आता शर्मिलांचे शेड्यूल सांगितलं तर लोक म्हणतात की इतकं आवश्यक आहे का, शॉर्टमध्ये नाही का होणार क्रॅश कोर्ससारखं?
हं, हं, हं.
तर तो एक्सटेन्सिव्ह ठेवण्याचं कारणच आहे की जर शिकायचं असेल तर डीप इन्साइट्स घेऊनच शिका, अदरवाईज वरवरचं नॉलेज घेऊन मग कन्फ्युजन वाढतं.
डीपमध्ये. बरोबर. करेक्ट.
शिवाय बऱ्याचदा आम्ही अनुभवतो की लोक एखादा कोर्स करून आमच्याकडे येतात की मी केलाय.
हं.